नमस्कार, सत्यशोध न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. माननीय श्री मोहन वनखंडे सर यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज येथे दिनांक 31 मे 2025 रोजी शिक्षण महर्षी बापूजी साळुंके महाविद्यालयात रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या रोजगार मेळाव्यात ब्रिटानिया, टाटा, बजाज, सोनालिका आदी नामांकित कंपन्या शिक्षण घेतलेल्या गरजूंना रोजगार देणार आहेत. जागेवरच नियुक्तीपत्र देण्यात येणार आहेत. याशिवाय ज्यांना आपला स्वतःचा उद्योग उभा करायचा आहे, अशा गरजूंनाही विविध महामंडळाकडून भांडवल उपलब्ध केले जाणार आहे.
तरुणांना आवाहन करतोय की आपण सातवी पासपासून, मग ते ITI झालेले आहेत, डिप्लोमा आहेत, डिग्री आहेत किंवा इतर काही क्वालिफिकेशन झाले आहेत आणि नोकरीच्या शोधात आहेत, अशा तरुणांसाठी एक सुवर्ण संधी असणार आहे. यामध्ये टाटा असेल, सोनालिका असेल, बजाज असेल, अशा एक नामवंत कंपन्या पुणे, मुंबई, भोसरी, चिंचवड आणि काही कोल्हापूर आणि सांगलीमधील सुद्धा नामवंत कंपन्या यांना इथं आमंत्रित केलेलं आहे. या रोजगार मेळाव्याचं वैशिष्ट्य असं आहे की जवळजवळ 2000 वेकन्सीज या कंपनीमधून त्यांच्याकडे शिल्लक आहेत. फक्त त्यांना आवश्यक असणाऱ्या क्वालिफिकेशनची, त्यांना आवश्यक असणाऱ्या पात्रतेची मुलं मिळाल्यानंतर त्याच दिवशी ते या तरुणांना आपल्या कंपनीचं अलॉटमेंट लेटर देणार आहेत. किमान त्यांची अशी अपेक्षा आहे की जर 3-4 हजार मुलं येतील तर एक 2000 मुलांना आम्ही नोकरी नक्की देऊ, अशी कमिटमेंट या ऑर्गनाईज करणाऱ्या कंपनीने सांगितलेली आहे. आणि याचबरोबर ज्यांना नोकरी करायची नाही, ज्यांना उद्योग व्यवसायामध्ये रस घ्यायचा आहे किंवा आता जो उद्योग व्यवसाय करतायत त्यांना आपल्याला काही आर्थिक भांडवल पाहिजे, त्यासाठी शासनाच्या ज्या विविध योजना आहेत आणि शासनाची जी विविध अशी महामंडळं आहेत, त्या महामंडळाची माहिती देणारी किंवा त्यांना या मुलांना, ज्या तरुण उद्योजकांना प्रोत्साहन देणारे काही महामंडळांनाही आम्ही आमंत्रित केलेले आहेत. जवळजवळ 9 महामंडळांचे स्टॉल आम्ही तिथं लावतोय. त्यामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल, त्याचबरोबर नेत्रा RITचं इस्लामपूरची संस्था आहे, इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ आहे, संत रोहिदास चर्मोद्योग आणि चर्म विकास महामंडळ, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ, महात्मा फुले मागासवर्गीय महामंडळ, त्याचबरोबर दिव्यांगासाठी काम करणारं महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त मर्यादित महामंडळ आहे, महिला आर्थिक विकास महामंडळ आणि मौलाना आझाद महामंडळ, या नऊही महामंडळांचे अधिकारी त्या दिवशी उपस्थित राहणार आहेत. आणि अशा जे तरुण उद्योजक आहेत, ज्यांना नोकरी करायची इच्छा नाही, ज्यांना उद्योगात रस आहे, उद्योग वाढवायचा आहे किंवा नवीन उद्योग सुरू करायचा आहे, यासाठी ही अगदी तत्परतेनं हे महामंडळाचे अधिकारी आणि त्याचबरोबर आपल्या सांगली जिल्ह्यातले स्वयंरोजगार आणि कौशल्य विकासचे अधिकारी हेही त्या दिवशी उपस्थित राहणार आहेत, जेणेकरून नीटनेटक्या पद्धतीनं नियोजन होऊन मुलांना तिथं नोकरी संधी मिळेल, अशा पद्धतीनं हे एक रोजगार मेळावा इथं केलेला आहे. त्याचबरोबर एक सामाजिक उपक्रम म्हणून सेवा सदन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण बऱ्याच योजनेमधून रुग्णांची अँजिओप्लास्टी मोफत होते, पण अँजिओग्राफी ज्यांना गरज आहे की बाबा अँजिओग्राफी केल्याशिवाय कळत नाही पुढचे उपचार काय करायचे आहेत, आणि त्या अँजिओग्राफीसाठी किमान 5 ते 10 हजारापर्यंत त्यांना रक्कम मोजावी लागते. पण 31 तारखेपासून 7 जूनपर्यंत ज्या रुग्णांना अँजिओग्राफी करायची गरज वाटते, ज्यांना सल्ला दिला डॉक्टरांनी अँजिओग्राफी केल्याशिवाय कळत नाही, निदान होत नाही, ती अँजिओग्राफीसुद्धा आम्ही या सप्ताहामध्ये मोफत करणार आहोत. आणि अँजिओग्राफी झाल्यानंतर अँजिओप्लास्टी मात्र शासनाच्या योजनेतून मोफत होऊ शकते. सिनर्जी हॉस्पिटलच्या माध्यमातून 29, 30, 31 मेला अँजिओग्राफी पण मोफत आहे, 2D echo मोफत आहे, ECG करणं अशा व्यवस्था या सेवा सदनच्या बरोबर सिनर्जी हॉस्पिटलने केलेल्या आहे. काही मित्रांनी आमच्या आरगमध्ये धनगरी ढोलवादनाच्या स्पर्धा ठेवलेल्या आहेत आणि नेहमीप्रमाणे दरवर्षी वाढदिवस असला म्हटलं की सांगली आपल्या मिरजमधलं जे वैद्यकीय पंढरीचं आपलं नाक म्हणतो ते मिरज सिव्हिल हॉस्पिटल, त्या मिरज सिव्हिल हॉस्पिटलला आम्ही ज्या रुग्ण आहेत त्या रुग्णांसाठी प्रत्येक हॉलमध्ये एक TV संच डिशसहित 10 TV आणि 10 डिश या वाढदिवसानिमित्त आम्ही मोफत, म्हणजे या दरवर्षीच काही ना काही देत असतो, परंतु यावर्षी ठरवलं की त्यांची मागणी अशी होती की सर, जेव्हा रुग्ण दवाखान्यात ॲडमिट असतात तेव्हा त्यांना थोडंसं करमणूक साधन असावं.